नमस्कार. इचलकरंजी शहरामध्ये पंचगंगा नदीला मोठा पूर आता प्रत्यक्ष आलेला आहे. पुराचं पाणी शेळके मळ्यापर्यंत आलेलं आहे. जुना चंदूर रोड पाण्याखाली आला. नवीन आता आमच्या लक्ष्मी मळ्यावरनं जाणारा चंदूरचा रस्ता सुरू आहे, पण मरगुबाईच्या देवळापर्यंत पाणी येण्याची शक्यता असा अंदाज आता यायला लागला. कारण राधानगरी धरणाचे पाची दरवाजे उघडले, ते पाणी उद्यापर्यंत आता इचलकरंजीला पोहोचेल आणि पाण्याची फूग वाढेल. कोयना नदीचेही दारं उघडलेले आहेत, तिथेही पाण्याचा विसर्ग सुरू झाला. कृष्णा नदीतलं ते पाणी येऊन सांगलीकडनं तो दट्ट्या लागला की कृष्णा आणि पंचगंगा नदीचं फूग मागे यायला लागली की इचलकरंजीचं पाणी वाढतं, ती शक्यता आहे. त्यामुळे सगळ्यांनी अतिशय सावध राहावा, जागरूक राहावा. पुराचा धोका असल्यामुळं नदीकाठच्या सगळ्यांना माझी विनंती आहे की शासनानं महानगरपालिकेला या सगळ्या पूर परिस्थितीमध्ये सगळी मदत करायच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या नगरपालिकेचं जे नाट्यगृह आहे त्या नाट्यगृहामध्ये काही कुटुंब, काही लोकांना ठेवायची व्यवस्था केलेली आहे. ज्यांची जनावरं आहेत त्यांची सुद्धा नाट्यगृहामध्ये पाण्याच्या टाकीच्या बाजूच्या तिथं त्यांना जनावरांच्यासाठी सुद्धा त्यांना तिथं चाऱ्याची व्यवस्था करून द्यायला सांगितली आणि तिथं एक तळ करायला सांगितलेलं आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की खूप जागरूक राहा, पाणी वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळं सगळेजण जागरूक राहावे. आम्ही आहे सतर्क आहे, शासन सतर्क आहे, सगळी सगळे आम्ही बारीक लक्ष ठेवून या सगळ्या परिस्थितीवर आहे. आता तिथं अलमट्टीचा विसर्ग सुद्धा वाढवायच्या संबंधीचं काम झालं. सगळ्याच लोकप्रतिनिधींनी आपापल्या परीनं अलमट्टीचा विषय महाराष्ट्र शासनाच्या, केंद्र सरकारच्या आणि दिल्लीच्या सरकारच्या लक्षात आणून दिलेला आहे. त्यामुळं हे तिन्ही गव्हर्नमेंट तिथं लक्ष ठेवून आहेत आणि तेही पाणी सोडायला आवश्यक तेवढं सोडायच्या सूचना द्यायला लागल्या. त्यामुळं तो विसर्ग वाढवला तर फार मोठा काय धोका होणार आहे असं नाही. त्यामुळं सगळी जर आपण काळजी घेऊया तरी सुद्धा पाणी वाढणार हे गृहीत धरून आपण काळजीनं धोका होऊ नये याच्यासाठी सतर्क राहूया, ही माझी सगळ्या सगळ्यांना विनंती आहे. जी काय लागेल ती व्यवस्था, शिफ्ट व्हायला जरी लागलं, आपल्याला बाहेर पडून तात्पुरता शिबिरात जायला लागलं, कुठं तर सेंटरला राहायला लागलं तरी त्याच्यामध्ये काय चुकीचं नाही आहे. ते काय लागेल त्या पद्धतीनं तिथं अत्यावश्यक आपलं सामान घेऊन त्या ठिकाणी आपण शिफ्ट व्हायला आवश्यकता वाटलं, शासनाकडनं तशा सूचना आल्या तर त्यांना प्रतिसाद द्या. आपण शिफ्ट व्हा, जनावर असतील तर त्यांनाही तिथं निव-, निवारा त्यांच्याही तिथे व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं सगळे सगळेजण प्रशासनाला सहकार्य करा, सूचना पाळा, एवढी सगळ्यांना विनंती आहे. जागरूक राहा, परत माझी विनंती.